नक्की होणार, कारण देवगडची शान आणि विनोदाचे बादशाह आहेत. जरी ते लहान दिसले उंचीने तरी त्यांच्या उंचीवर जाऊ नको, कारण गेल्या वर्षी आग करून गेलेले आहेत होय, आणि त्याच्या अगोदर सुद्धा आग करून गेलेले आहेत. आता हे तिसरं वर्ष आहे आणि आज जोडीला समीर कदम बुवा आहेत, त्यांच्यामुळे मजा येणार, कारण ही जोडीच अफलातून आहे की नाही? त्यामुळे टेन्शन नाही बुवा. राहिला विषय बॅटिंग बिटिंगचा, काय मोठासा विषय नाही. तुम्ही बॅटिंग करा, मी बॉलिंग करेन. माझ्या पद्धतीने मला जसे बॉल टाकायला मिळतील त्या पद्धतीने टाकेन, पण शेवटची ओव्हर माझ्याकडे असतली ह्या लक्षात ठेवायचं. हां, सगळे बाबा झाले, रामदेव बाबा झाले, आता हे फक्त एकच रवले, टकलेश महाराज. तकडे फटाको फोडल्याने ह्यो आपल्या टाकल्यावर हात ठेवता, म्हणजे जायला बिला की का आधीच करा आपल्याला आता. असू दे, इथून सुरुवात आहे, पण मजा येणार. सुंदर नोटेशन गीत बुवा सादर केलेलं आहे, प्रयत्न करतो. गाणं कोकिळा बिकिळा काय विषय नाही, तुम्हीच इथे मोठेपणा देतास आणि मग काहीतरी नको तर नावं ठेवून देत जातास. कारण बुवा आयुष्याचं पुस्तक हे तीन पानाचं आहे. पहिलं पान बालपण, शेवटचं पान म्हातारपण आणि मधलं पान आहे ते तरुणपण. ते तरुणपणाचं जे पान आहे ते प्रत्येकाने स्वतःने लिहायचं आहे, बरोबर ना? ते आज आपण लिहितोय, तुम्ही पण लिहिताय, त्या पद्धतीत चालाय. ओके? हा हा. आ आ आ देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर मी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, काय कुणाची भीती, काय कुणाची भीती. आज खरोखर गजानन शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ या मंडळाने व छत्रपती शिवाजी महाराजांची हॅलो, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तुमच्या बाजूला बसवलेली आहे. पण आज एवढंच सांगेन या मंडळाबद्दल, सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. आणि गजानन शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ जोगेश्वरी याने केलेल्या कार्याची महती हा जन्म काय, हजार जन्म जरी झाले तरी कधी संपणार नाही, कधी संपणार नाही, कधी संपणार नाही बुवा. आ, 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 हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी हरी. जय जय राम, जय जय राम. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी राम, कृष्ण हरी हरी.
हरी हरी. हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण हरी हरी. हरी राजा राम राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण हरी हरी. राजा राम राजा राम राजा राम राम राजा राम राजा राम राजा राम राजा राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण हरी हरी. हरी राजा राम राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण, हरी राजा राम कृष्ण हरी हरी. राम कृष्ण राम कृष्ण राजा राम राम कृष्ण हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम. सावळरा रामकृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी.
हरी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी सावळा रामकृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मुरारी गोपिकेचा सायकारी गिरिधारी गिरिधारी.
सावळा रामकृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोपिकेचा सायकारी, गिरिधारी गिरिधारी सावळा कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोपिकेचा सायकारी, गिरिधारी
राम गिरिधारी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
सावळा.
रा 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 हरी राजा रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी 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 राजा रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी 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 राजा रामकृष्ण राम रामकृष्ण रामकृष्ण हरी राजा रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. जय जय राम जय जय राम जय जय राम.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.